आप देख रहे हैं Tuljapurnama News.
आज उस्मानाबाद धाराशिव शहरातील शिरीन कॉलनी, गालीब नगर आणि सुलतानपुरा या भागामधील बऱ्याच महिला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपस्थित राहिलेल्या आढळून आल्या. त्यांच्याकडे विचारणा केली असता त्या भागात कच्चे रस्ते, तुटक्या नाल्या आणि दुर्गंधी अशा बऱ्याच अडचणी त्यांनी सांगितल्या. मग त्या दृष्टिकोनातून आज मी समाजवादी पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये मी या भागातील रस्ते चांगले करावेत, नाल्याची दुरुस्ती करून घ्यावी आणि त्या भागातील लोकांचं आरोग्य धोक्यात येणार नाही यासाठी उपाययोजना कराव्या अशी विनंती केलेली आहे. जिल्हाधिकारी महोदयांनी लगेच सीओ मॅडमना फोन करून त्याबाबत सूचना केलेली आहे. मला अशी अपेक्षा आहे की लवकरात लवकर हा विषय मार्गी निघेल. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांचे मी ही फोन करून सांगितल्याबद्दल धन्यवाद देतो. थांबतो.